पारंपरिक शेतकऱ्यांच्या नादाचा खेळ म्हणजे शंकरपट. शंकरपटमध्ये रुद्रा आणि शक्ती हे दोन्ही बैल घेऊन आमदार बच्चू_कडू स्वतः बैलगाडीवर चढले आणि आठ सेकंदमध्येच पोहोचून बळीराममध्ये इतिहास रचला. चांदूर बाजार तालुक्यातील बहिरम येथे जंगी शंकरपटचे भव्य शुभारंभ अचलपूरचे आमदार तसेच अमरावती जिल्हा बँकेचे अध्यक्ष बच्चू_कडू यांनी केले. महाराष्ट्रातून विविध ठिकाणाहून एकूण सदुसष्ट बैलजोड्या येथे सहभागी झाल्या असून यावेळेस आमदार बच्चू_कडू यांच्या हस्ते पशु प्रदर्शनीचे भव्य शुभारंभ करण्यात आले.
आम्ही आलो आहे सातपुड्याच्या पायथ्याखाली भरणारी विदर्भाची सर्वात मोठी जत्रा बहिरम. या बहिरम जत्रेमध्ये मोठे मोठे स्टॉल, मोठे मोठे दुकानं एक महिना चालतात. गुलाबी थंडीमध्ये मटणाची हंडी आणि रोडगा इथे तयार केला जातो. इथे हंडीचं जेवण हे खूप प्रसिद्ध आहे. विदर्भांच्या मातीत भरणारी ही जत्रा आज पाहण्यालायक आहेत. यामध्ये लहान मुलांसाठी इथे मोठे मोठे झुले आलेले आहे आणि त्याचबरोबर मनोरंजनाचे साधनसुद्धा उपलब्ध झालेले आहेत. आज या ठिकाणी अचलपूर मतदारसंघाचे आमदार आणि अमरावती जिल्हा बँकेचे अध्यक्ष बच्चू_कडू यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांसाठी विशेष शंकरपटचं आयोजन करण्यात आलं आहे. विदर्भ केसरी जंगी शंकरपट म्हणून सातपुड्याच्या बहिरम बाबाच्या यात्रे महोत्सवामध्ये हा शंकरपट आहे आणि या शंकरपटामध्ये लाखो रुपयाचे बक्षीस शेतकऱ्यांसाठी ठेवले आहे. एकीकडे महाराष्ट्रात मराठा आरक्षण पेटलं आहे तर दुसरीकडे अयोध्याच्या राम मंदिराचा उत्सव होत आहे, परंतु आमदार बच्चू_कडू हे शेतकऱ्यांसोबत बहिरमचा उत्सव म्हणत आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी सदैव शेतकऱ्यांची कैवारी राहून कसं शेतकऱ्यांसाठी आम्ही त्यांच्यासाठी काम करू, शेतकऱ्यांच्या मागणीसाठी काम करू, त्या प्रकारचा त्यांचा उपक्रम राहिलेला आहे. या बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये दूर दूर पूर्ण महाराष्ट्रामधून इथं बैलांची शर्यती आलेल्या आहेत.
मतदारसंघात जंगी शंकरपटचे भव्य शुभारंभ अचलपूरचे आमदार तसेच अमरावती जिल्हा बँकेचे अध्यक्ष बच्चू_कडू यांनी केले असून पारंपरिक शेतकऱ्याच्या नादाचा खेळ म्हणजे शंकरपट. शंकरपटमध्ये रुद्र आणि शक्ती हे दोन्ही बैल घेऊन आमदार बच्चू_कडू स्वतः बैलगाडीवर चढले आणि आठ सेकंदमध्ये पोहोचून बळीराममध्ये इतिहास रचला.
आमदार बच्चू_कडू यांनी जोडी हाकलून दाखवली आहे आणि खूप छान असा शेतकऱ्यांचे कैवारी आमदार बच्चू_कडू हजारो शेतकऱ्यांच्या सोबत या बहिरमच्या जत्रेमध्ये लाखो शेतकरी आणि बच्चू_कडू सोबत पुन्हा एकदा आमदार बच्चू_कडू यांनी दाखवून दिलं की शेतकऱ्यांचा मी कैवारी आणि शेतकऱ्यांचं नेतृत्व मी महाराष्ट्रातून करत आहे. त्यामुळे बच्चू_कडू हे महाराष्ट्राचे खरे शेतकरी नेते आहे, या प्रकारचं चित्र बघायला मिळालं आहे. लोकप्रिय आमदार, शेतकऱ्यांचे कैवारी, एकीकडे मराठा आरक्षण महाराष्ट्रात सुरू आहे, दुसरीकडे राममय झालेलं आहे पूर्ण या काल जश्न झाला आणि आपण शेतकऱ्यांसाठी तर मनोरंजन करत शेतकऱ्यांचे नेते म्हणून इथं आपण उपस्थित, काय म्हणणार यावर?
कामातच राम है.
कामातच राम.
मुख में राम होना, हाथ में काम होना और किसान के फसल को दाम होना.
पहली पहली बार पहली बार बच्चू भाऊ, पहली बार का आपका शंकरपट में जब आपने बैल लिए हाथ में, जब आपका अनुभव कैसा था, जो निडरता से आप जो आज भी दिखे?
मैं मी पहिल्यांदाच अ, बेलोऱ्याला हाकलली, त्याच्यानंतर आता हाकलतोय, कारण प्रॅक्टिस नाही, काही नाही, पण होश हमारे बुलंद है और जोश और होश रहे तो फिर ये बहुत बड़ी बात नहीं होती.
आ- आपको ऐसा लगता है कि जो किसानों के लिए आज सरकार जो कर रही है, सरकार सरकार में रहने के बाद सरकार से विद्रोह लेने की अभी यानी पहली चुनौती है आपके ऊपर, और आने वाले समय में बहिरम का ये मेला और भी बड़ा होना चाहिए और और बहुत सारे मनोरंजन के साधन होने चाहिए.
हाँ, इसको और बहुत बड़ा करने वाला हूँ. अभी बहिरम मैंने अभी तक पहले ख्याल दिया था बीच में, तो अभी अगले साल से ये बहिरम पूरे महाराष्ट्र में सबसे आगे का मेरा बहिरम रहेगा. इस तरह से हम उसका नियोजन करेंगे.
एक शेवटचा प्रश्न, या मतदारसंघाला पहिल्या पहिल्यांदा असं झालं असणार की ते म्हणजे तेरा तेराशे कोटी मिळाले एक साथ. अजून आपलं काय बज- काय व्हिजन आहे की आपण या मत- मतदारसंघाला, या मतदारसंघाच्या विकासासाठी काय करायचं?
नाही, आता आपण अ, रस्ते, नाले, अ, पाणी आणि अ, पाण्याचे प्रश्न, जमिनीचं प- सिंचनाचं पाणी म्हणजे जमिनीचे, हे सगळ्या गोष्टी आपण करतोय. तर समोरचा पॉईंट आता इथंच आम्ही बहिरमला साडेतीनशे एकर जागा पाहिली एम आय डी सीसाठी, तर हे उद्योग आपण लगेच सुरू करतो आहे. ती जागा एम आय डी सीमध्ये घेऊ. बहिरमच्या बाजूनच आता आम्ही नकाशावर ते सगळं पाहिलेलं आहे, त्याचे प्रस्ताव पण पाठवले आहे आणि आता बहिरमच्या सोबत तिथं एम आय डी सी पण उभी राहील. उद्योगाच्या बाबतीत सुद्धा आपण मजबूतीनं चौफेर, जसं चांदूर बाजारला नवीन एम आय डी सी होत आहे आणि अ, तोंडगावला आहे. आता आतापर्यंत काय लहान लहान ज्या प्राथमिक गोष्टी तिच्यात लक्ष द्यावं लागलं, कारण पहिल्याच्या लोकांना ते केलं नव्हतं म्हणून तिथं आम्हाला जास्त जोर द्यावं लागलं. आता रोजगार, एज्युकेशन आणि हेल्थ आणि शेतकरी या विषयावर आम्ही मजबूतीनं काम करू.
आपल्यासोबत होते शेतकऱ्यांची कैवारी बच्चू_कडू आणि बहिरममध्ये या पट पटाची सुरुवात झालेली आहे.
चला.
आपण बहिरमच्या म- यामध्ये पाहता की शेतकऱ्यांमध्ये किती किती उत्साह आहे आणि शेतकरी शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. शेतकरी काय म्हणत आहे?
फूल है गुलाब का, फूल है गुलाब का, स्वाद लिया करो. हो रही चांदूर बाजार के तालुके की प्रगति, बच्चू भाऊ को आशीर्वाद दिया करो, आशीर्वाद दिया.
काय काय म्हणणार आज? पट पट पाहून काय म्हणणार तुम्ही?
धरण धरण तुम्हाला जात आहे ना, ते काटा लावलाय ना, काटा घड्याळ काटा लावलाय ना, धरण तुम्ही फक्त.
आपका क्या कहना?
बच्चू भाऊ आमच्यासाठी एक समजा देवासारखी व्यक्ती आहे की ते बोलू शकतात, ते करू शकतात.
आमदार बच्चू_कडू हे लहानपणापासूनच पटचे शौकीन आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये भांडणारा एकमात्र नेता बच्चू_कडू हे स्वतः शंकरपटमध्ये सहभागी होऊन त्यांनी प्रथम येणाऱ्या बैलजोडीला आणि शेतकऱ्याला एक बुलेट गाडी, तृतीय पारितोषिक युनिकॉर्न गाडी आणि तृतीय पारितोषिक हिरो होंडा कंपनीची बाईक हे पुरस्कार ठेवले असून अजून लाखोचे पुरस्कार सहभागी शेतकऱ्यांना ठेवलेले आहे. परंतु महाराष्ट्रातून विविध ठिकाणाहून एकूण सदुसष्ट बैलजोड्या येथे सहभागी झाल्या असून यावेळेस आमदार बच्चू_कडू यांच्या शुभ हस्ते प्रदर्शनीचे भव्य शुभारंभ करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन विभाग आणि सर्व शेतकरी येथे प्रामुख्याने उपस्थित होते. या पशु प्रदर्शनीमध्ये गाय, बैल, रेडा त्याचप्रकारे हिला घोडा विविध पशु सहभागी झाले होते. त्याचा पुरस्कार सोहळा हा आमदार बच्चू_कडू यांच्या हस्ते करण्यात आला.
अ, एकूणच बहिरममध्ये प्र-, पशु प्रदर्शनी ठेवण्यात आली, शेतकऱ्यांसाठी मनोरंजनासाठी पट ठेवण्यात आली, काय काय आयोजन आहे इथे?
या शंकरपटामध्ये हे खरं खऱ्या अर्थाने बहिरम ही श- हा शेतकऱ्यांचा सण होता. खऱ्या अर्थानं बहिरम जत्रा ही शेतकऱ्यांची जत्रा होती. शेतकऱ्यांची पूर्वीच्या काळात जे वैभव होतं ते शेतकऱ्यांचं पशुधन होतं, त्याच्या बैलजोडीचं सामान होतं, तिथं बी बियाणं भेटायचं. त्याच यात्रेला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आमदार बच्चू_कडू साहेबांनी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नातून या इथे गेल्या अकरा वर्षापासून जे पशु पशु प्रदर्शनी आयोजित केल्या जाते त्यामध्ये पशुपालकांचे उत्कृष्ट पशूंचं अ, अ, आयोजन करण्यात येते. त्यातून आपल्याला याच्यात अ, याचं प्रदर्शन मांडलेलं आहे.
एकूणच या बहिरम यात्रेला शासनकडून जे मदत व्हायला पाहिजे या व्यापारी लोकांना, या शेतकरी बांधवांना, ती होत नाही. यासाठी काय करायचं असं वाटतं, काय काय व्हायला पाहिजे असं वाटतं आपल्याला?
व्यापार अ, की तुमचं म्हणणं अतिशय खरं आहे की ज्या प्रमाणात शेतकऱ्यांना किंवा इथल्या व्यापाऱ्यांना मदत व्हायला पाहिजे त्या प्रमाणात प्रशासन अजूनही कमी पडत आहे. परंतु ही अ, घाबरून जाण्याची गोष्ट नाही. प्रशासनाची मदत आहे पण ती कमी दर्जानं होत आहे, स्लो होत आहे. ती आमदार बच्चू_कडूच्या माध्यमातून आपल्याला अधिक मोठ्या प्रमाणात कशी करता येईल याच्यासाठी आज आमदार बच्चू_कडू साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सुतोवाच केलं आहे.
एकूणच भैरव यात्रेमध्ये शंकरपट सव्वीस जानेवारीपर्यंत आहे आणि येथे शंकरपट पाहण्यासाठी शेतकऱ्यांची हजारोच्या संख्येने गर्दी आहे.